बोरगाव येथील मंदिरात चोरी करणाऱ्या चोरट्यास डांबून चोप, एकास अटक तर एक जण फरार, पोलीस कारवाई सुरू. बोरगाव येथील माळभाग परिसरात असलेल्या श्री अरण्य सिद्धेश्वर मंदिरात चोरी करत असलेल्या दोघा चोरट्यांची नागरिकांना चाहूल लागताच झालेल्या चकमकीत एकास पकडण्यास नागरिकांना यश मिळालं, तर एकाने तेथून पलायन केलं असल्याची घटना बुधवारी मध्यरात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. पोलिसांनी अल्ताफ शहनशहा पांगिरे वय 24 यास अटक केले, तर दुसरा साथीदार तौफिक मोमीन वय 26 याने तेथून पलायन केलं.
घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की संशयित आरोपी अल्ताफ शहनशाह पांगिरे हा आपला आतेभाऊ तौफिक मोमीन याच्यासह बुधवारी मध्यरात्री 2:30च्या सुमारास फिरगन्नावर मळ्यानजीक असलेल्या श्री अरण्य सिद्धेश्वर मंदिरात घुसले होते. चोरीच्या निमित्ताने आलेल्या या चोरट्यांनी सोबत आणलेल्या साहित्याचा वापर करून दरवाजाची तोडफोड करत मंदिरात प्रवेश करणार तोपर्यंत सतर्क असलेल्या नागरिकांना सदरची घटना लक्षात आली. त्यांनी शेतवस्तीतील आजूबाजूच्या शेजाऱ्यांना तातडीनं बोलावून या चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला. त्यातून चालाकीने एकाने पलायन केलं तर एकास मंदिर परिसरात डांबून घालून जमावाने चांगलाच बेदम चोप दिला. त्यामुळे भयभीत झालेल्या या चोरट्यांनी गुन्ह्याची सर्व कबुली दिल्याने शेवटी सकाळी त्यास पोलिसांच्या ताब्यात दिले.
किती जण होता रे तुम्ही?
दोघं होतं.
हा, काय करायला?
दोघं. दादा फोन केलता की शेतात जाऊन पाणी पाजून लाईट रात्रीची, म्हणून मग घेऊन आलता इकडे.
कोण?
टोपी म्हणून.
कुणाचं पाणी पाजवलं इथं?
म्हणजे रानात लाईट आहे म्हणून तुम्हाला घेऊन आलता.
हा, मग मग इथं कशाला आलता सा?
तर म्हटलं ते त्या टीसी केली ती देवळात आहे, देवळात जाऊन घेऊन आलो.
टीसीची किल्ली तर देवळात ठेवतात होय?
आता मला माहित नाही.
चोरी करायला आलता काय पाणी पाजायला आलता रे?
देवाला पाणी मला तर पाणी पाजून गेलता. माझ्या मोबाईलला रेकॉर्डिंग पण आहे.
हा,
माझ्या मोबाईलला रेकॉर्डिंग पण आहे.
देवाला पाणी पाजायला आलतास होय?
किती वाजता आलतास?
तुम्हाला 12:30 12:45ला फोन केला.
रात्री?
हां.
दोघं जण आलता का आणि कोण होते?
दोघं.
दोघंच होते.
काय काय दोघांचं नाव काय?
टोपी म्हणून.
आणि हा, पूर्ण नाव काय त्याचं?
आफताब. आफताब. पांगरे.
तुझं नाव काय?
आफताब पांगरे.
त्याचं नाव आफताब.
अल्ताफ.
सदर शोध चोरट्यांवर यापूर्वीही चोरीचे गुन्हे असल्याचंही घटनास्थळावरून बोललं जात होतं. त्यामुळे या चोरट्यांची कसून चौकशी होऊन परिसरात गेल्या काही दिवसांमध्ये झालेल्या चोरीचाही उलगडा पोलिसांनी करावा अशी मागणी नागरिकांनी धारेवर धरली. सदरची घटना वाऱ्यासारखी पसरल्याने गेल्या 1-2 महिन्यापासून परिसरात चोरीचे जणू काही मालिका सुरू असल्याने भयभीत झालेल्या जनतेने घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. या चोर नराधमांना कठोर शासन झालंच पाहिजे अशी मागणी शेवटी उपस्थितांनी केली. घटनास्थळी सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार, यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस सहाय्यक हवालदार संतोष गौंडार महांतेश यांनी पंचनामा करून संशयित आरोपीस ताब्यात घेतलं. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.